काय करू काय नाही काही समजून नाही राहिलं मला. मा मैत्रिणी जे काही मला म्हणून राहिलं तर खरं तर नाही म्हणून राहिला. मी ना अक्षयला एक बार विचारायला पाहिजे का, तो बी मावर प्रेम करते का नाही? अक्षयची वाट पाहू का मी प्रपोज करायची का अक्षयला मीच प्रपोज करून देऊ? अक्षय बी मावर प्रेम करते का नाही, का फक्त मीच प्रेम करतो अक्षयवर? मा मैत्रिणी जे काही बोलू राहिला त्या खरं तर नाही बोलू राहिला? मी एकतर्फा तर प्रेम नाही करत? नाही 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 नाही, असं नाही होऊ शकत. अक्षय बी मावर प्रेम करते. मी ना त्याच्या डोळ्यात पाहिलं माझ्यासाठी प्रेम. माझ्या मैत्रिणी काही सांगतात मला, त्याला बी जेलसी होत असेल ना, एवढा सुंदर पोरगा आणि मायावर प्रेम करते, त्यालाही जेलसी होत असेल. नाही नाही, अक्षय बी मावर प्रेम करते. मी ते त्याच्या डोळ्यात माझ्यासाठी प्रेम पाहिलेलं आहे. पण अक्षय मावर प्रेम करते तर इजहार काऊन नाही करत, मला म्हणत काऊन नाही? नाही तर असंही असू शकते, जसा मला भेव लागत आहे त्याला मनाचा, तसा त्यालाही भेव लागत असेल मला मनाचा, असं बी असू शकते ना. प्रपोज मिस करू का अक्षयला? त्यानं प्रपोज करायला पाहिजे मला, तो पोरगा आहे ना, पोरीनं प्रपोज केला तर कसं चांगलं वाटते का? जाऊ दे, आज नाही तर उद्या करीनच तो मला प्रपोज. मला माहीत आहे मी बी अक्षयावर प्रेम करतो, अक्षय बी मावरले प्रेम करते. मी ना त्याच्या डोळ्यात पाहिलेलं आहे माझ्यासाठी प्रेम. मला माहीत आहे ना अक्षय बी मावर प्रेम करते, फक्त मला म्हणायला भेते, म्हणत नाही फक्त मला. पण अशान नाही चालेल ना, अशानं कसं चालेल? अक्षयला मावर प्रेम आहे तर अक्षयला तर मला मनाच लागेल ना. माई आई तर माझ्यासाठी रिश्ते बी पाहू राहिली, आणि जर मग माय पक्क गिक्क झालं तर मग? नाही नाही, असा विचार नको करू तू, बिलकुल असा विचार नको करू रोहिणी. तू लग्न करशील तर अक्षयसोबतच, कोणाच संग नाही. मी लग्न करीन तर अक्षयसोबतच करीन, दुसऱ्या कोणासोबत लग्न नाही करीन. मला लहानपणापासूनच अक्षयवर प्रेम आहे, मी खूप प्रेम करतो. तो मला माहीत आहे ना, तोही माझ्यावर प्रेम करते, फक्त भेते. पण मला हे नाही आवडत अक्षयचं. प्रेम करते आणि लपून लपून कायला प्रेम करते? जे काही आहे ते माझ्या तोंडावर म्हणून द्यायला पाहिजे ना की रोहिणी मी तुझ्यावर खूप प्रेम करतो, असं डायरेक्ट त्यानं मला म्हणून द्यायला पाहिजे ना. नाही, एक बार बी म्हणत नाही, फक्त मला त्याच्या डोळ्यात माझ्यासाठी प्रेम दिसते बस, बाकी काही नाही. त्यानं एक बार मला म्हणायला पाहिजे ना, म्हणायला पाहिजे ना. आता तो नाही म्हणेन तर का मी म्हणू? मी पोरगी आहे बापा, मी कशी काय म्हणेन त्याला की मी त्यावर प्रेम करतो म्हणून? त्यांना स्वतःहून मला प्रपोज करायला पाहिजे ना, नाही तर या चक्करमध्ये माझं लग्न बी होऊन जाईल तरी मला म्हणेनच नाही तो. नाही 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 रोहिणी, असा विचार बी नको करू लग्नाचा, दुसऱ्या संग कोणासंग लग्नाचा विचारही नको करू. लग्न करीन तर मी अक्षयसोबतच. काही ना काही दिमाग लावा लागेल मला की अक्षयनं मला प्रपोज केलं पाहिजे. काही ना काही दिमाग लावाच लागेल तुला रोहिणी. आयडिया, याच्यात मी वहिनीची मदत घेऊ का? वहिनीला सांगून देऊ का सर्व जे माझ्या मनात नाही अक्षयबद्दल ते? मला माहीत आहे या गोष्टीत वहिनी माई फिलिंग जरूर समजेन आणि माई मदत करेन. वहिनीचीच मदत घ्या लागेल, वहिनीला सर्व काही सांगून द्या लागेल मला, मी अक्षयावर प्रेम करतो असं तसं. मग वहिनी माई जरूर मदत करेन. जे बी करायचं आहे ते लवकर लवकर मला करावं लागेल. माई आई माझ्यासाठी तर लग्नासाठी पोरं ढूंढू राहिली. हां, मला जे बी करावं लागेल ना ते लवकर करावं लागेल काही ना काही. आता अक्षयला माई फिलिंग सांगासाठी मला वहिनीची मदत घ्यावं लागेल. वहिनीला सांगेन मी, वहिनी जरूर माझी मदत करेन, मला माहीत आहे, माहीत आहे मला. पण वहिनीने दादाला नाही सांगून द्या. काय रोहिणी, तू पागलच आहे. वहिनी काय दादाला सांगन? तू सांगून देशील ना वहिनीला की दादाला नका सांगू म्हणून. हे बरोबर आहे. खरं म्हणतात बाप्पा, प्रेमात नाही काही दिसत नसते. मला तर त्या अक्षयशिवाय काहीच नाही दिसू राहिलं. खरी गोष्ट म्हणतात लोक, प्रेमात नाही लोक पागल होतात, काही दिसत नाही लोकांना प्रेमामध्ये. मला बी अक्षयशिवाय काहीच नाही दिसू राहिलं, काहीच नाही दिसू राहिलं. फक्त मला जिकडे तिकडे अक्षयच अक्षय दिसते. अक्षय तर मला प्रपोज नाही करत आहे, मलाच करावं लागेल काही ना काही. अक्षयच्या मनातली जी गोष्ट आहे ते तोंडावर मला आणाच लागेल, आणाच लागेल मला. याच्यात मी माझी मदत करीन वहिनी, वहिनीची मदत घेईन मी. हे बरोबर आहे.
काय बाई, झालं का मग ते वावराचं काम झालं का? हो बाई, झालं माय वावराचं काम झालं. कधी झालं तर वावराचं काम? हो बाई, आजच झालं म्हटलं वावराचं काम. असं असं. ते त्या पोराचं काय झालं होतं मग? कोण तो संग्रामचा पोरगा? हा, तोच पोरगा येऊ राहिला होता ना आपल्या रोहिणीला पाहिले. हो हो, आज सकाळीच प्रतापले भेटला होता संग्राम. म्हणे कधी पाहिले जात आहे म्हणे, तर सांगा म्हणे बुवा म्हणे आम्हाला, येतो म्हणे आम्ही पाहिले. हो काय, संग्राम भाऊ विचारे का लगे? हा, प्रताप सांगत होता ना मला सकाळीच म्हणे संग्राम काका भेटले म्हणे, म्हणत होते म्हणे की कधी चालता बा पोरगी पाहिले. मग काय म्हटलं प्रतापनं? आता माहिती प्रताप काय म्हणेन, तो म्हणत होता म्हणे की आत्याला फोन करून विचारतो म्हणे, मग सांगतो म्हणे तुम्हाला कधी बोलवायचं म्हणून, तर मी सांगतो म्हणे आत्याला फोन करून. माया प्रतापचा तर नाही आला मला फोन. आता माय मी मला सांगितलं ना ते ना, मग तो म्हणे मी सांग का म्हणे आत्याला. मी म्हटलं राहू दे, मीच करीन म्हटलं फोन. सांग ना मग आता तू कधी बोलवायचं होतं त्या लोकायला आपल्या रोहिणीला पाहिले, सांग मग तू.
वच्छला, कोणाचा फोन आहे?
आले का बाप्पा तुम्ही? बरं झालं आले, आईचा फोन आहे.
मामीजीचा फोन आहे का? काय म्हणत आहे?
अहो ते संग्राम भाऊ नाही का त्याचा पोरगा, ते आपल्या रोहिणीला पाहिलं होतं तर पोराच्या मायबापान लग्नामध्ये, तर त्याच पोराच्या गोष्ट बऱ्याच गोष्ट चालू आहे.
काय म्हणत आहे तर मामीजी?
आई म्हणते पोराचा बाप भेटला होता म्हणे, तर म्हणत होता म्हणे की कधी चालायचं आहे बा पोरगी पाहिले तर सांगा आम्हाला, आम्ही येतो पाहिले. तर आई म्हणते त्या लोकांना घेऊन कधी यायचं म्हणते तुमच्या घरी, तेच विचारत आहे.
काय आहे त्याच्यात नाही, पोरगी दाखवायचीच आहे ना, उद्याच बोलवून घे ना, उद्याच बोलवून घे त्या लोकांना.
उद्याच बोलवू का?
हा, पोरगी दाखवायचीच आहे ना, काय आहे त्याच्यात नाही, बोलवून घे ना उद्याच.
सांगू का मग आईले की उद्या घेऊन ये म्हणून ताईले?
हो हो, सांगून दे ना पोरावाल्या इले, उद्या या म्हणा पोरगी पाहिले.
बरं सांगतो मग मी आईले. काय म्हणते हो बाई बुवा, बुवा काय म्हणत आहे तर? आई हे काय म्हणून राहिले, पोरगी दाखवायचीच आहे म्हणते, तर उद्याच बोलून घेणं म्हणते त्या लोकायले. मग एक काम कर नाही, तू आणि प्रताप दोघं जणं त्या लोकायले घेऊन उद्याच येऊन जा ना मग आमच्या घरी. आता मायबे प्रतापचं तर काही येणं नाही होईन हो मायबे उद्या, कारण की आता ते त्याच्या सालीचं साक्षगंध आहे म्हणते, तर ते दोघंही जणं उद्या तिकडे चालले ना, आता त्याला बी तिकडे बी जाणं जरुरी आहे. जेव्हा येतो त्या लोकांचा तिकडे जाणं जरुरी आहे ना, तर तो तर नाही येऊ शकेन बाई प्रताप, मी येऊन जातो ना, मी येऊन जातो त्या लोकायले घेऊन. बरं तर मग तसंही चालते, तू येऊन जाय मग, मग थांबून जाशील तू काही दिवस. तसे आता प्रताप आणि प्रतापची बायको नाही आहे ना घरी, तर मग काय करशील तू एकटी घरी, थांबून जाशील मग इथंच. बरं तर मग बाई उद्या मग प्रताप आणि प्रतापच्या पोराला घेऊन येतो मी, आपल्या रोहिणीला पाहून घेतीन ते मग, आहे ना, उद्या येतो मग. बरं मग किती वाजेपर्यंत येसान तर? हेच 12-1 वाजून जाईन याले. बरं बरं ठीक आहे, मग येऊन जा मग उद्या. बाई मी काय म्हणतो, रोहिणीने सांगितलं का उद्या तिले पोरावाले पाहायला येणार आहे म्हणून? सांगून दे म्हटलं रोहिणीले, काय म्हणते काय नाही पोरगी बी. आता माय बे तिला काय सांगा लागते माय बे, आमचे लग्न केलं तर आम्हाला विचारलं का तू ना, हां की तुला पोरावाले पाहायला येणार आहे का काही का काही का लग्न करायचं आहे का काही करायचं आहे, तिला काय विचारायला लागते? आम्हाला विचारलं होतं का तू ना कधी? तिला काही विचारा नाही लागत. आता माय बे जमाना बदलला बाई, पहिला जमाना अलग होता तुमच्या टाईमचा, आता जमाना बदलला. आता पोरीला विचार लागते, समोर शिक्षण करायचं आहे तुले का काय का लग्न करायचं आहे, विचारा नाही लागत. आता माय बी आता ते तोंडानं म्हणेन का मा लग्न करून द्या, मा लग्न करून द्या, कोणती तरी पोरगी म्हणत असते का तोंडानं मा लग्न करून द्या लग्न करून द्या? हां आपल्याच समजून जा लागत असते. झालं आता तिचं वय करून द्या लागेल ना लग्न. हां आता झालं ना 15वी उरली तिची, आता आता 15वीचे पेपर आहे तिच्यावाले, झालं आता शिक्षण पाणी, आता लग्न करून देतो ना माय. असं थोडं नाही हाच पोरगा एवढाला पाहिले याच्यासोबत लग्न होईन असं आहे का? सर्व काही पाहा लागते, पोराची कडलं पाहा लागते, पोरावाल्याला आपलं पसंत आलं पाहिजे, आपल्याला त्याचं पसंत आलं पाहिजे, पोरगा पसंत आला पाहिजे, लय गोष्टी आहे ना. हां असं आहे का की होणारच आहे म्हणून?
फक्त पाहिलेच येत आहे, लय येतात पाहिले, काय त्याच्यात नाही. हा पाय बाई, नाही म्हणूच नाही शकत म्हटलं. पोरगा तर इतका सुंदर आहे दिसाले, हिरोसारखा आहे म्हटलं पोरगा. घरदार बी चांगला आहे, हां, पैसा अदल्यानं बी लोकं चांगले आहे. पोराले एक कवडीचं व्यसन नाही आहे म्हटलं, हां, कोणतंच व्यसन नाही आहे पोराले, एकदम चांगला पोरगा आहे. सर्वात मेन म्हणजे आम्ही ना लहानपणापासून पाहिलेला आहे, हां, लहानचा मोठा आमच्या डोळ्यासमोरच झालेला आहे तो पोरगा. म्हणून पोराच्या बाबतीत तर तू तर निष्काळजीच नाही, लय चांगला पोरगा आहे. कवडीचं व्यसन नाही आहे म्हटलं पोराले, कवडीचं व्यसन नाही आहे, लय चांगला पोरगा आहे. पैसा अदल्यानं बी चांगले आहेत ते लोकं, धन आहे, पोरगा बी चांगला मस्त कमवते पैसा, काही घोरच नाही आहे, हां, लय चांगला आहे, काही पाणी लागत. हो ना बाई, पण त्या पोराला आपली रोहिणी बी तर पसंत आली पाहिजे ना, ते बी आहे ना गोष्ट. हां, पोराला आली पाहिजे ना. आता हिरोसारखा पोरगा आहे म्हणते, आता आपली पोरगी आहे बाई, साधारण आहे पाहिले, आता त्याला पसंत येते नाही येत त्याच्यावर आहे. आता येते पसंत येते, मला माहीत आहे, येईन त्याला पसंत. आता पोराच्या मायबापाला पसंत आलेली आहे तर पोराला बी येईन ना. पोरगा मायबापाच्या समोर जात नाही काही, मायबापाच्या समोर नाही जात पोरगा. पाहू ना मग आता काय होते तर. हां, उद्या घेऊन ये मग तू त्याले. बरं ठीक आहे, उद्या घेऊन येतो मग मी.
काय म्हणतात मामीजी, उद्या येऊ राहिले का मग ते पोरावाले पाहिले आपल्या रोहिणीले?
हो हो, उद्या येत आहे ते लोक येत आहे आपल्या रोहिणीला पाहिले. चला बाप्पा, आता पोरीला पाहायला येणारे पाहुणे, तर तयारी करावं लागेल.
काय तयारी करायला लागते का पोरीचं? का साक्षगंध आहे का, फायनल आहे का पोरीची? फक्त पालेच येऊ राहिले ना?
हो ते तर आहे म्हणा, पण कसं आता ते माझ्या गावचेच आहे ना, हां, जवळचे लोक आहे. तर आता पहिल्यांदा मा घरी येईन म्हटलं तो संग्राम भाऊ पहिल्यांदा माझ्या घर गीर पाहीन, तर ओळखीची बी आहे ना ते, तर त्याला जेवणा खावण्याचा कार्यक्रम ठेवा लागेल ना, जेवण खावण करावं लागेल ना त्या लोकाईले. कसं दूरचे असते ते लोक तर पोह्यावर भागवलं असतं, पण आता ते जवळचेच आहे ना बापा, मा गावचेच आहेत ना, हां, तर त्याला जेवण खावण करावं लागेल ना. संग्राम भाऊले लहानपणापासून ओळखतो आम्ही, हां, आम्ही ना पाहिलं आहे, देखील आहे, आमच्या घरी त्याचं जाणं आहे ना, हां, चांगली ओळख आहे ना, तर जेवण खावण करावं लागेल ना बापा, मा घरी पहिल्यांदा येतील तर.
बरं बरं, जेवण खाऊन करू मग त्याले.
हा बाप्पा, तुम्हाला फक्त गोव्याला घुमायला नेलं मला तेव्हापासून तर कुठं घुम्या फिरायलाही नाही नेलं तुम्ही ना, घरातल्या घरातच आहो बाप्पा मी. चला ना, उद्या आपण कुठं घुम्या फिरायला जाऊ ना.
हो, तुला कुठं नेलं नाही आहे ना बा घुम्या फिरायला मी ना बाहेर. ठीक आहे ना मग, चाल ना आज संध्याकाळी पाणीपुरी खायला नेतो तुला.
हट्ट बाप्पा जगदीशजी, तुम्हाला म्हटलं ना कुठं घुम्या फिरायला ना, तर तुम्ही म्हणता की पाणीपुरी खायला नेतो. पाणीपुरी खायला जाणं का घुम्या फिरायला जाणं आहे का कुठं?
मग कुठं चालतं सांग.
कुठं रेस्टॉरंटमध्ये जेवण खावण करायले, हां, कुठं बगीच्यात गिगीच्यात घुम्या फिरायला झाले, हां, असं जात असतात बा.
बरं ठीक आहे, आता मला सुट्टी राहिली एखाद दिवस तर तुला रेस्टॉरंटमध्ये जेवण करायला घेऊन जाईन मी, मग जाऊ आपण घुम्या फिरायला बाहेर. आज तुला पाणीपुरी खायला नेतो, ठीक आहे?
बरं ठीक आहे बाप्पा.
मी काय म्हणत होतो आनंदी, मला आहे ना भेटायला आला होता
कोण आला होता बाप्पा भेटायला?
अक्षय, मा मित्र. भुलली का? तो मा मित्र नाही का अक्षय, तो मला भेटायला आला होता हॉस्पिटलमध्ये.
हां, तुमचा मित्र तुम्हाला भेटायला आला होता तर मला काय सांगू राहिले तर?
नाही नाही, तू नाही समजली. तो नाही का मला नंबर मागत होता.
कोणाचा नंबर मागत होता?
तो का नाही मला ते तुम्ही मैत्रीण नाही का कंचन, हां, कंचनचा नंबर मागत होता.
काय कंचनचा नंबर मागत होता? कंचनचा नंबर मागत होता तर तुम्हाला काय मागत होता? मला मागायला पाहिजे होता ना.
तो मी म्हटलं होतं त्याला, माझं नाही आहे म्हटलं बाप्पा कंचनचा नंबर, आनंदी जोड आहे म्हटलं, तू वहिनीला माग म्हटलं. तर तो म्हणे की वहिनीला मागायला चांगलं नाही वाटत म्हणे दादा, तूच मागून दे म्हणे. मी काय म्हणतो होतो आनंदी, कंचनचा नंबर देतो का मग अक्षयले?
बापा आता मी कसा काय देऊ तिचा नंबर? आता तो पोरगा आहे, पोराला कसं काय देऊ बापा मी नंबर मा मैत्रिणीचा? मला विचारायला लागेल कंचनले. कंचनले मी विचारन न तो अक्षय दादा नंबर मागत आहे म्हणून. मग जर तिनं हो म्हटलं तर देईन बापा, नाही तर मी तिच्या मर्जीच्या खिलाफ नाही देऊ शकत नंबर.
हो हो, काही हरकत नाही, विचारून घेतील तू. जर ते म्हणत असेल तर मग देऊन दे.
मी काय म्हणतो, हे अक्षय दादाला काय पाहिजे तो नंबर कंचनचा?
पागलच आहे तू, पुरी पागल आहे.
म्हणजे मी काय पागल?
अरे एक पोरगा पोरीचा नंबर काऊन मागते? हं? काऊन मागते? तिला लाईक करते तो म्हणून नंबर मागू राहिला.
हां, हे गोष्ट आहे ना. माझ्या दिमागात काऊन नाही आली ही गोष्ट?
आणि तू या दिमाग छोटा आहे ना म्हणून नाही आली.
म्हणजे माझा दिमाग छोटा आहे? आता माय बाई व, असं बी असते का लगे? दिमाग छोटा असला तर गोष्टी लक्षात येत नाही आहे ना, असं बी असते का लगे?
हो हो, असं बी असते.
आता माय बाई, बरं झालं तुम्ही ना मला सांगितलं. आता तुम्ही डॉक्टर आहे बाप्पा, तुम्हाला माहीत असेल सर्व. दिमाग छोटा असला तर गोष्ट लक्षात नाही येत. मग तुमचा दिमाग मोठा आहे ना?
हो, माझा दिमाग मोठा आहे, तुझा दिमाग छोटा आहे.
बाप्पा, मग मला आता दिमाग मोठा करायला काय करायला लागेल हो बाप्पा?
तुला दिमाग मोठा करायसाठी काय करावं लागन सांगू का?
हो बाप्पा, सांगा ना. हां, माझी दिमाग मोठा झाला पाहिजे, सांगा ना.
त्याच्यासाठी पाणीपुरी खायला जावं लागेल. हप्त्यातून एक बार पाणीपुरी खायला लागेल तुला.
हट्ट बाप्पा, काही बोलू राहिले, असं काही असते का? असं काही नसते.
असते, असंच असते. फक्त हप्त्यातून एकच बार खाले पाहिजे, हां, रोज रोज नाही खाले पाहिजे.
काही बोलू राहिले तुम्ही.
आणि जाय बरं, लवकर तयार होऊन जाय आणि जाऊ मग आपण पाणीपुरी खाले.
काही गोष्टी करतात माझ्यासोबत. ठीक आहे, मी तयार होतो, मग जाऊ आपण पाणीपुरी खाले.
बरं ठीक आहे. मी काय म्हणतो, माय काम करून देशील तेवढं, कंचनसोबत बोलून घेशील, ठीक आहे ना?
हो हो, कंचनसोबत बोलीन मी. म्हणून तर मग तुम्ही अक्षयच्या बाऱ्यात काऊन बोलते एवढी फोनवर? हां, काही झाले की अक्षयच्या बाऱ्यात विचारत राहते, अक्षयच्या बाऱ्यात काऊन बोलते? हे गोष्ट आहे वाटते.
हो, हेच गोष्ट असेल. ठीक आहे, तू कंचनसोबत बोलून घेशील आणि मग नंबर देऊन देशील, मी देऊन देईन मग अक्षय नंबर.
बरं ठीक आहे ना.
बरं आता इथं गोष्टी नको करत बसू, लवकर तयारी कर, आपल्याला पाणीपुरी खायला जायचं आहे.
हो ठीक आहे.
हॅलो, तुला म्हटलं होतं ना मी ना की माझे पैसे देशील म्हणून. हो भाऊ, पण मी जुगाड जमत होतं पैशाचं, पण पैशाचं जुगाड नाही जमलं बा. हां, देतो ना मी तुमचे पैसे देतो ना. तुला काय म्हटलं होतं मी ना, माय पैसे दे, नाही तर तू जिथं आहे ना तिथं तुला शोधीन आणि तिथं येईन. हो भाऊ, म्हटलं तर होतं. तू लवकर बाहेर येतं का मी घराच्या अंदर येऊ? मी तुझ्या घराच्या बाहेर उभा आहो. काय भाऊ, माझ्या घराच्या बाहेर उभे आहे तुम्ही?
आता माय बाई व, हे कोणासंग बोलू राहिले बाप्पा? काय झालं?
हो, मी तुझ्या अंगणात नाही उभा आहो. तू बाहेर येतं का मी घराच्या अंदर येऊ? नाही नाही बाबू, नाही नाही नाही, घराच्या अंदर नका येऊ बाबा, तुम्ही घराच्या अंदर नका येऊ. मी येऊ राहिलो तुमच्या संग बोलायला बाहेर. म्हटलं होतं ना तुम्हाला की मी तुमचे पैसे देऊन देईन, तुम्ही कायले आले बा इथं, कायले आले? मी येणारच होतो ना. लय दिवसाचा टाईम दिला होता तुला मी ना, लय टाईम दिला होता. तुला म्हटलं होतं मी ना की माझे पैसे लवकर देत देजो, नाही तर मी येईन तिथं. पण भाऊ तुम्हाला थोडासा टाईम मागितला होता ना मी ना.
आता माय बाई, हे कोणासंग बोलू राहिले बाप्पा?
लय टाईम दिला मी ना, लय टाईम दिला. एवढा टाईम मी कोणाला नसतो देत, तुला लय टाईम दिला होता, पण तू ना त्याचा फायदा नाही उचलला, मला पैसे नाही दिले लवकर माहीत हे, याच्यासाठी मी येऊन गेलो इथं. आता सांग, तू येऊ राहिला बाहेर का मी येऊ घराच्या अंदर? नाही नाही भाऊ, घरात नको येऊ, घरात नको येऊ, मग आईला माहीत पडून जाईल. मीच येऊ राहिलो बाहेर, मीच येऊ राहिलो.
काय हो बाप्पा, कोणाचा फोन आहे हो बाप्पा? काय झालं हो? तुम्ही काऊन एवढं टेन्शनमध्ये आहे? कोणाचा फोन आहे? काय झालं?
विशाखा, लय खतरनाक काम झालं, लय खतरनाक काम झालं.
काय झालं बाप्पा?
ते मी ना व्याजानं पैसे घेतले होते ना, तुला सांगितलं होतं ना, तो माणूस फोन करू राहिला, तो येऊन गेला म्हणते अंगणात नाही, तू बाहेर येतं का मी अंदर येऊ म्हणते.
आता माय बाई हो, कुठून देता हो आता पैसे त्याले?
हो, तेच टेन्शन आलं मला. तो घराच्या अंदर येईन म्हणून मी त्याला बाहेर भेटायला जातो.
आता माय बाई हो, हे पैसे कुठून देतील आता त्याचे? कुठून देतील पैसे? तो माणूस आता इथं तमाशा करते का बाप्पा? तमाशा करते का काय इथं? आता हे बी कुठून पैसे देतील त्याचे? थांबा थांबा, मी बी उरायली, मी बी उरायली, थांबा.
लेक हा तो खरंच आला इथं. हा खरंच आला इथं माझा शोध लावत लावत. आता काय म्हणते काय नाही. भाऊ, तुम्ही काय आले? मी देणार होतो ना पैसे, म्हटलं होतं ना तुम्हाला मी पैसे देतो म्हणून तुमचे. तुम्ही काय आले इथं? तुले मी ना मोहलत दिली होती, ते मोहलत संपली संपली म्हणून मला यायला लागलं.
बापा रे, हा माणूस तर लय खतरनाक दिसू राहिला मला, लयच खतरनाक दिसू राहिला. दोन माणसं बी घेऊन आला बापासोबत. ठोकते का काय बापा हा येईले बापा? काय होते काय माहीत बापा आता.
तुले मी ना मोहलत दिली होती, ते मोहलत संपली. माये पैसे मला आजच्या आज पाहिजे, आजच्या आज पाहिजे मला. माये पैसे मला दे, नाही तर बस इथं आज आम्ही तमाशाच करतो. नाही नाही बाप्पा, तमाशा नका करू भाऊ, तमाशा नका करू इथं.
हो भाऊ, तमाशा नका करू, तमाशा नका करू बापा इथं.
मग माये पैसे द्या मला, माये पैसे द्या. भाऊ, तुम्हाला म्हटलं ना थोडीशी मोहलत द्या म्हणून, तुमचे पैसे देतो ना मी, देतो ना, कुठं पाहून नाही चाललो मी, देतो ना पैसे, थोडीशी मोहलत द्या ना मला अजून. नाही नाही, लय मोहलत दिली तुला, एवढी मोहलत मी कोणालाच नसतो देत. तुला लय मोहलत दिली होती, तुला मुद्दली नाही दिलं आणि व्याजही नाही दिलं आणि गायब बी झाला, घर सोडून बी चालला गेला. नाही नाही, तुझा विश्वास नाही माझ्या आता. माझे पैसे पाहिजे मला, माझे पैसे मला आत्ताच्या आताच पाहिजे, नाही तर इथं तमाशा करतो रे भाऊ मी, नाही तर तुला ठोकतो.
आता माय बी ठोकतो म्हणते. नाही नाही भाऊ, इथं तमाशा नका करू बापा, नका यायला मारू गिरू नका बापा तुम्ही. आणि देतो ना तुमचे पैसे देतो ना आम्ही, विश्वास ठेवा ना आमच्यावर. हां, आम्ही असे तसे लोक नाही आहो बा, आम्ही लोकांचा पैसा डुबवणारे नाही आहो. देतो ना बापा, देतो ना.
नाही नाही, लय मोहलत दिली तुम्ही लोकांना, मी ना लय मोहलत दिली, आता नाही देऊ शकत.
भाऊ, तमाशा नका करू बापा, तमाशा नका करू. एक काम करा तुम्ही, हे घ्या बापा, हे माझ्या सोन्याचे कानातले आहे, हे घेऊन घ्या भाऊ तुम्ही. हां, पण बापा इथं तमाशा नका करू आणि यायले मारू गिरू नका बापा तुम्ही. हे घ्या, हे माझ्या सोन्याचे कानातले आहे, हे घेऊन घ्या बापा तुम्ही.
विशाखा, हे काय करू राहिली तू? काय कानातले देऊ राहिली? राहू दे ना.
नाही नाही बापा, तुमच्या इज्जतून जास्त काही कानातले आहे का? हां, तुमच्याहून जास्त आहे का हे कानातले? कानातले तर आपण किती असे कमावून घेऊ, पण एक बार इज्जत गेलेली कमावू का? हां, तुम्ही मोठा पोरगा आहे या घराचे. हां, तुमचे लहान लहान भाऊ आहे, काय म्हणतील ते तुमचे लहान भाऊ? तुमची आई काय म्हणेल? हां, ते इज्जत करतील का मग तुमची? नाही नाही बापा, हे कानातले घेऊ द्या या माणसाले आणि याला जाऊ द्या इथून. मग आपण पाहू काही जमवू आणि याचे पैसे देऊन देऊ. आता आता सध्याची त्याला जाऊ द्या बापा हे कानातले घेऊन.
पण विशाखा.
पण घेऊन काही नाही बापा, ऐका मायावाला.
नाही नाही विशाखा, तू कानातले नको देऊ. नाही नाही.
हे जगदीशजी बी ना टायमावर कुठे जायचा प्लॅन बनवतात. आता माय बाई, विशाखाताई कोण अशी रडत आहे, दादा बी रडत आहे आणि हे गुंड्यासारखे लोक कोण आलेले आहे बापा? काय झालं बापा हे? काय काय मला तर काही समजूच नाही राहिलं. जगदीशजी, जगदीशजी लवकर या,
आनंदीला काय झालं? आनंदी काऊन असा आवाज करू राहिली? काय झालं?
लवकर या जगदीशजी, जगदीशजी लवकर या.
काय झालं बाप्पा? काय झालं आनंदी, तू ठीक आहे ना? काय झालं?
बापा मी तर ठीक आहे, मला तर काही नाही झालं. इकडे पा बरं, विशाखाताई रडत आहे आणि विक्रम दादा रडत आहे. हे गुंड्यासारखे लोक कोण आलेले आहे मला तर काही समजून नाही राहिलं बा. काय झालं पा बरं, लवकर लवकर जा बरं, काय झालं पा बरं.
अरे हो लेक, हे कोण लोक आहे आणि दादा कोण रडत आहे, वहिनी रडत आहे, काय झालं?
हे घ्या माय सोन्याचे कानातले देऊन द्या त्याले आणि त्याला म्हणा इथून जा म्हणा बापा, जा, इथं तमाशा नका करू म्हणा.
पण विशाखा, त्याजवळ सोन्याच्या कानातल्याचा हा एकच जोड आहे, तोही देऊन देऊ राहिली का तू?
तुमच्याहून जास्त व्हॅल्यू नाही आहे ह्या सोन्याच्या कानातल्याची, तुम्हीच माझ्या असली सोनं आहे.
पण विशाखा, वहिनी हे सोन्याच्या कानातल्या माणसाला काऊन देऊ राहिली? काय झालं पाहा लागेल मला.
जगदीशजी इथं काय उभे आहे, तिथं जा पा पहिले काय झालं तर.
हो हो, चाललो चाललो, थांब तू, तू आवाज नको करू, चाललो मी, पाहतो काय झालं तर. दादा काय झालं, काऊन रडू राहिले तुम्ही दोघं जण असे? काय झालं? तुमचं रडणं गिरणं बंद झालं असेल तर ते बाई मला सोन्याच्या कानातले देऊ राहिली, तो देऊ दे, मी घेतो कानातले, चाललो जातो. हां, मग मी पुढच्या महिन्यात मागीन पैसे शिदे. हा कोण माणूस आहे आणि हा पैसे काय मागू राहिला? जगदीश, मी ना याच्यापासून व्याजानं पैसे घेतले होते. हा आता इथं पैसे मागायला आला, म्हणते एक तर पैसे द्या म्हणते, नाही तिथं तमाशा करतो ठोकतो म्हणते सराईले.
काय असा कसा ठोकतो म्हणते? आपल्या घरी येऊन आपल्याला ठोकते का? हां, आता पोलीस बोलवतो, आता याला पोलिसाच्या हवाले करतो.
नाही नाही जगदीशजी, भांडणं गिंडणं नका करू बापा. त्या माणसाला पैसे देऊन द्या आणि त्याला जाऊ द्या.
अय भाऊ, तू कुठून आला रे? हां, जास्त बडबड करू राहिला का? मी बडबड करू राहिलो का? आणि तू माया घरी येऊन इथं तमाशा करू राहिला आमच्या घरी. हां, माये पैसे आहे एवढं वाटते तुला तर तू दे माये पैसे. हो हो, देतो तुझे पैसे. दादा, वहिनी, रडू नका तुम्ही. वहिनी, तुमच्या कानातले काही देऊ नका सोन्याचे. दादा, वहिनीला घेऊ घरात नाही जाय तू, मी देतो याचे पैसे. पण जगदीश, तू काय देशील? दादा, जास्त आता बोलू नको तू, जास्त नको बोलू. मी काऊन देईन म्हणजे? मी तुझ्या भाऊ नाही का? हां, भाऊ नाही हो मी तुझ्या? पण जगदीश. पण गिन काही नाही, मी देतो त्याचे पैसे. दादा रडू नको. वहिनी, तुम्ही बी रडू नका. आनंदी, वहिनीला घरात घेऊन जाय बरं, घेऊन जाय वहिनीला घरात नाही.
ठीक आहे जगदीशजी. विशाखाताई, चला तुम्ही घरात नाही, रडू नका, चला. जगदीशजी सर्व सांभाळून घेतात, देतात त्याचे पैसे, तुम्ही चला घरात नाही. जगदीशजी, देतो नाही मी माय सोन्याचे कानातले देतो ना त्या माणसाले, तुम्ही काय देता पैसे?
वहिनी, तुम्ही नका मला का पराय समजलं का? पराय समजलं का तुम्ही ना मला? पण जगदीश. पण गिन काही नाही दादा, तू सर्व मार सोडून दे, मी देतो त्या माणसाचे पैसे. तू वहिनीला घेऊन फक्त घरात नाही जाय. कोण देणार आहे माझे पैसे? काय आहे? हां, काय आहे तुमचं चालू? तुमचा जर फॅमिली ड्रामा जर हा खतम झाला असेल तर माझे पैसे मला देऊन द्या, लवकर द्या माझे पैसे मला. हा तुमचा फॅमिली ड्रामा पासाठी नाही आलो मी इथं.
जगदीशजी, हा माणूस तर शिल्लक बोलू राहिला, लवकर याचे पैसे देऊन द्या तुम्ही, लवकर देऊन द्या पैसे.
आनंदी, देतो मी त्याचे पैसे देतो. तू पहिले वहिनीला आणि दादाला अंदर घेऊन जाय.
हो ठीक आहे जगदीशजी. विशाखाताई, दादा, चला तुम्ही अंदर चला, जगदीशजी सर सांभाळून घेतात, चला आपण. हो ठीक आहे.
किती पैसे आहे तुमचे? माझे मुद्दल आणि व्याज पकडून 60,000 आहे. मुद्दल राहू द्या, 10,000 व्याज देऊन द्या. मी मुद्दल बी देतो आणि व्याजही देतो. व्याज 10,000 आहे ना, 10,000 व्याजाचे देतो आणि 50,000 जे मुद्दल आहे तेही देतो. आणि आता डबल मा दादाला परेशान नाही करायचं. मला का परेशान करायचा शौक आला का बा भाऊ? हां, शौक आला का? असं जर बोललं नाही, असं जर आपलीवाली वागणूक ठेवली नाही तर लोक पैसे देणारच नाही. माझा धंदाच आहे बा. हां, म्हणून मला असं वागा लागते. हो हो, बरोबर आहे तुमचं, बरोबर आहे. मी देऊन देतो तुमचे पैसे, तुम्ही टेन्शन नका घेऊ. हां मग तुम्ही इथं, मी आता घरातून पैसे घेऊन येतो. हो हो, आणून द्या भाऊ, आणून द्या. विक्रम तर चांगल्या घरचा पोरगा दिसते मला. दादा दादा म्हणून राहिला हा माणूस, म्हणजे की विक्रमचा भाऊ आहे तो. हां, विक्रम तर चांगल्या घरचा आहे, याला काहून 50,000 मापासून व्याजानं घ्यायला लागले? आणि जाऊ दे, मला काय करावं लागते, मला माझ्या पैशाशी मतलब आहे. हे घ्या भाऊ तुमचे पैसे, हे घ्या. द्या भाऊ पैसे द्या. पहिलेच जर माझे पैसे दिले असते तर मला एवढा तमाशा करायची गरज नसती पडली भाऊ. भाऊ, तुमचे पैसे पहिलेच दिले असते, पण मग भावानं मला सांगितलं नाही ना, म्हणून तुमचे पैसे राहिले. घेऊन घ्या तुमचे पैसे तुम्ही. ठीक आहे भाऊ, विक्रमले पैसे गिसे लागले तर याद करशील म्हणा मला. नाही नाही भाऊ, विक्रम दादाले आता पैशाची गरज नाही पडेल, नाही पडेल आता दादाले गरज. बरं ठीक आहे, येतो मग. हो हो, या या. दादानं मला जर पहिलेच सांगितलं असतं की या माणसाचे पैसे द्यायचे आहे का काही का काही काय कोणत्या टेन्शनमध्ये आहे काय आहे, तर हे नौबत आलीच नसती दादावर. आणि जाऊ दे, झालं ते झालं. आता दादाला कधी पैशाची गरज नाही पडली, नशा लोकांपासून घ्यायची कधी गरज नाही पडली.